जय श्री सर्वज्ञ सर्वांना. तर आज बघा, कैची आणल्यापासून मी एकदाही धार अजून लावलेली नाही आहे, पण तिचं जे हे समोरचं कॉर्नर आहे तर त्यांनी व्यवस्थित काही कपडा ज्यावेळेस आपण गळ्याला फोल्ड वगैरे करतो, ज्यावेळेस आपल्याला छोटे छोटे कट लावायचे असतात तर त्यावेळेस ही ना व्यवस्थित चालत नाही आहे, कपडा असा चिमटीत अडकवल्यासारखा होतो आहे. तर चला म्हटलं तुमच्यासोबत पण इन्फॉर्मेशन छान शेअर करूया ट्रिक यासाठी. 2 मिनिटात कैचीची धार कशी म्हणजे कैचीला धार कशी लावायची, तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. कैचीचं जे समोरचं टोक आहे त्यांनी कपडा कटच होत नाही आहे. जे छोटे छोटे कट्स लावायचे असतात आपल्याला गळा फोल्ड करायला वगैरे, तर ते कटच होत नाही आहे. कैची घेऊन मला 2-3 वर्षापेक्षा जास्त झाले, पण हे असं फर्स्ट टाईम होतं आहे की कैची समोरून कटच होत नाही आहे कपडा, तर मागचा भाग यूज करावा लागतो आहे त्यासाठी. तर चला यासाठी एक भन्नाट ट्रिक आपण यूज करूया. तुमच्या समोरच बघा कैचीला किती छान धार येते ते. आणि व्हिडिओला अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आता हा इथे ॲल्युमिनियम जो फॉईल वगैरे असतो, ज्याला बघा बऱ्याचशा रेस्टॉरंटमध्ये ह्याच्यामध्ये आपल्याला पोळ्या वगैरे रॅप करून देतात, तर हा पेपर आपल्याला घ्यायचा आहे आणि याला असं फोल्ड करून घेऊया आपण व्यवस्थित. आणि कैचीच्या ज्या ठिकाणी धार नाही आहे तर त्याच ठिकाणाहून आपल्याला पेपर कट करायचा आहे. बऱ्याच जणांना जर मध्यमभागी किंवा बॅक साईडला जर धार नसेल तर पूर्ण कैचीनी तो कट करायचा आहे, पण माझ्या फक्त समोरच्या टोकाला कैचीच्या धार नाही आहे तर मी फक्त तेवढंच कट करते आहे. तर बघा थोडंसं आपण सकटच कट करून घेऊया, म्हणजे जी मागच्या साईडची आहे ती पण धारदार होऊन जाईल कैची. तर तुम्ही पण हा पेपर यूज करू शकता आणि होईल तेवढे तुकडे यांनी तुम्हाला करून घ्यायचे आहे, छोटे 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 छोटे, ज्यामुळे नक्की धार तेज होते. मी तुम्हाला नंतर दाखवते यांनी आपला कपडा पण कट करून. तर बघा असेच अजून भरपूर इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ येणार आहेत चॅनलवर, त्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल, नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. मी एवढी मेहनत घेते व्हिडिओ बनवायला, एडिट करायला खूप वेळ लागतो, तर तुमच्या एका सबस्क्रिप्शननी मला खूप प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा आपण आता धार दिलेली आहे, मी अजून यांनी कट करून घेणार आहे, पण व्हिडिओ खूप लंबा होईल त्याच्यामुळे मी थोडंसंच हे करून घेतलेलं आहे. तर बघा किती छान आपला कपडा या ठिकाणी कट झालेला आहे. मी अजून एक छोटीशी पट्टी तुम्हाला कट करून दाखवते, तर जेणेकरून तुम्हालाही कळेल.
तर बघा, मी छोटी पट्टी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा किती छान कट होत आहे. तुम्ही याच पद्धतीने धार द्यायची आहे कैचीला, याने कैची डॅमेज वगैरे नाही होणार. तर बघा, आणि तुम्ही ट्राय केल्याच्या नंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कैचीला धार आली की नाही ते. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर परत एकदा सांगते, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक छोटंसं सबस्क्राईब आणि लाईक माझ्यासाठी खूप मोठं प्रोत्साहन आहे. तर.